पाचशे रुपयांचे या ठिकाणी बक्षीस मात्र देण्यात येते. अर्थात हे पाचशे रुपये प्रतीक खारकर यांच्याकडून देण्यात आलं होतं. अभिनंदन शुभम. तदनंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल क्वार्टर फायनलचा पहिला सामना श्री कमळवीर डावाळे वर्सेस रणसंग्राम नागाव. मैदान क्रमांक एक साठी आपण तयार करायचा आहे. तर मैदान क्रमांक दोन साठी वनदेव पाल्हे पिंट्या पडवळ
शाबास शाबास.
या ठिकाणी सामना सुरू झालेला आहे. अर्थातच जय हनुमान सहाणगोठी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ भुतोबाईचा पाडा विभागातील दोन्ही आणि या पकडीसाठी सुद्धा निनाद मांजरेकर यांच्याकडून शंभर रुपये विक्रांत आपल्यासाठी. प्रेम चढाईसाठी प्रेम पाटील म्हणून सुरुवातीला ज्या भूमिका अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये पार पाडली, नंतर मात्र काहीसा एक चढाईपटू म्हणून देखील आपला नावलौकिक मिळवणारा खेळाडू आहे लवेश. लवेश आपल्यासाठी बोनस. एक शांततामय वातावरणामध्ये सुरू असणारी ही कबड्डी स्पर्धा अर्थातच एक सुंदर कबड्डी स्पर्धा. झिरो तीन असा गुणफलक मात्र या ठिकाणी आपल्या समोर लागलेला आपण पाहतोय. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी कमळवीर डावळे वर्सेस रणसंग्राम नागाव हा क्वार्टर फायनल आहे. वनदेव पाल्हे वर्सेस विघ्नहर्ता देवघर हा दुसरा क्वार्टर फायनल सामना खेळला होतील. या निनाजी मांजरेकर आपण देखील यायचं आहे. एक कबड्डीचे पाटील घोषित केली, गुण मात्र मिळवावाच लागणार आहे. अर्थातच एक उत्तम चढाई बहादराचा किताब अनेक वेळेला अक्षय पाटीलला देखील मिळालेला आहे आणि आता देखील सुंदर खेळी.
हा, शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. क्या बात है. तेजस आपल्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस. राजा आहेत, कबड्डीचे दर्दी आहेत, खूप हौस अर्थात कबड्डीची त्यांना आहे. अर्थात संघाच्या माध्यमातून देखील त्यांनी आपली ही कबड्डी व्यक्त केली होती. कबड्डीतून ते राजन मानकर. पाच वर्सेस एक. प्री क्वार्टरचा शेवटचा सामना मैदान क्रमांक एक असेल किंवा मैदान क्रमांक दोन असेल, अशा ठिकाणी मात्र होत असताना आपण पाहतोय.
Sound control.
इकडे तीन दोन आपण सगळे परिचित आहात, या दोनही संघांना चांगले ओळखता, त्यामुळे लढत मात्र चांगलीच होणार. मग ते एखाद्या गुणांना इकडे तिकडे असेल, प्लस मायनस काही अंशी त्या ठिकाणी चालते. जसं मैदान क्रमांक एक वर आहे, पोझिशन दोन तीन मध्ये चालते, तिकडे सुद्धा दोन तीन मध्ये चालले. अरे इकडचा घ्यायचा, तिकडचा मिळवायचा, तिकडचा मिळवायचा, इकडचा घ्यायचा, असं मात्र सातत्याने या स्पर्धेमध्ये, या सामन्यामध्ये मात्र विक्रांत भोईर आतापर्यंत शंभर रुपयांचं बक्षीस मात्र मिळालंय ते निनाद मांजरेकर यांच्याकडून. आणि आता प्रत्येक लढाईसाठी आपले प्रत्येक बाजूला वळतात मात्र करायचे आहे, परंतु खेळ मात्र करायचा आहे. खेळाच्या माध्यमातून ही लयलूट करायची आहे. कारण प्रोत्साहन तेव्हाच दिलं जातं जेव्हा आपण खऱ्या अर्थानं आपला उत्तमोत्तम खेळ करता आणि प्रोत्साहन दिल्यानंतर तो खेळ अजून वाढावा म्हणून त्या ठिकाणी खरं तर प्रोत्साहन असतं. मग आता तर आपण तीन चार अशा आणि तीन आहे सहा मध्ये. तिकडे सुद्धा आपण मैदान क्रमांक दोन वर पाहिलं तर झिरो तीन झिरो तीन असं गुणफलक तिथे मात्र झालेलं आहे तर म्हणावं लागेल. आणि आता मात्र आपण तीन चार अशा गुणांमध्ये असणार आहे. मग इथे तर चढावर रोड मात्र ओढाताण मात्र होणारच आहे. कमळवीर डावाळे वर्सेस रणसंग्राम नागाव. आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी क्वार्टर फायनलचा पहिला सामना करता देवघर. आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. आता मात्र थर्ड राईट साठी हो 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 सुंदर, क्या बात है. दोनही पाय दोघांच्या हातात, प्रेम मात्र अडकला जाळ्यात आणि सौरभ असेल आणि प्रतिस्पर्धी संघाच्या खेळाडूला मात्र आपण त्या ठिकाणी बाद केलं.
तो मात्र एक गुण इकडे आघाडी आणि इकडे पिछाडी. मग मात्र भरून तर काढायचं आहे. मग आक्रमक खेळी कोणाची होणार? प्लीज प्लीज खेळ संघ प्लीज. अरे आपण जर एखादी पकड केलीत ना तर आपल्यासाठी शंभर रुपये. निनाद मांजरेकर आपल्या खेळासाठी या ठिकाणी सपोर्ट मात्र केला जातो ना. आतापर्यंत तेजस भोसले याच्यासाठी शंभर रुपये राजन मानकर, ओंकार मगर याच्यासाठी शंभर रुपये राजन मानकर यांच्याकडून सुद्धा देण्यात आले. खरे चाहते आपण मात्र तिकडे पाहतोय.
सावकाश खेळायला पाहिजे काय
आता मात्र काय होणार, काय देणार, काय जाणार, खेळाडू मात्र बाद होतोय. सुंदर पकड पुन्हा एकदा सहानगोठी संघाकडनं तेजस भोसले. एक कोपऱ्यावरून या ठिकाणी सुदीपला मात्र त्या ठिकाणी पुश करण्याचा एक या ठिकाणी पाहतोय.
चार चार पगार घेतले वीस वीस हजार मला काम बघ.
आता मात्र प्रत्येक पॉईंटसाठी दोघांमध्ये कोणीही पॉईंट मारला मारा. निनाद मांजरेकर शंभर रुपये कोणी पण मारा. त्या ठिकाणी तेजस भोसले यांचा एक चांगला आपण परफॉर्मन्स पाहिला. एक सुंदर खेळ राजन मानकर मैदान क्रमांक एक वर मात्र या ठिकाणी झालेला आहे. आणि आता मात्र लोणाचा बोजा हा जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा या संघावर मात्र येऊन पडतोय. आता गुणफलकाकडे पाहिलं तर पाच अकरा जय हनुमान सहाणगोठी आणि जय हनुमान क्रीडा मंडळ कुतुबाईचा पाडा. या अगोदरच्या नाईट सामन्यामध्ये जरी आपण पाहिलं असेल अनेक वेळेला कधी कुतुबाईचा पाडा या संघाने सहाणगोठीला पराभूत केला, कधी सहाणगोठीने पराव कुतुबाईचा पाडा या संघाला पराभूत एका वेळेला पहिल्या हाफमध्ये हे संघ असायचे आणि आता मात्र तशाच पद्धतीने आज सुद्धा पाहतोय एका हाफमध्ये या ठिकाणी आपण हे संघ नक्कीच पाहतोय. आणि आता मात्र खेळ कशा पद्धतीने पाच अकरा असा गुणफलक किती आहे. आता आपण नेहमी पाहतोय कधी चढाईचा धार.
पाहतोय आणि अशाच पद्धतीने ही स्पर्धा मात्र पुढे पुढे सर. आतापर्यंत तेजस याच्यासाठी शंभर रुपये राजन मानकर, ओमकार याच्यासाठी शंभर रुपये राजन मानकर आणि जिग्नेश मानकर याच्यासाठी शंभर रुपये राजन मानकर. आणि इकडे मात्र ओमकार या ठिकाणी यशस्वी ठरतोय का?
जिंकलो रे. एवढं मोठं उतरवलं पण काहीतरी
ए थांबा थांबा.
लाज घालवलं नाही.
पुन्हा एकदा सौरभ.
हा हा नाही नाही बघी बघी
सहा अकरा असा गुणफलक मात्र या ठिकाणी बोर्डवर लागलेला असताना आपण पाहतो एक अडीतडीची लढत मात्र. सुंदर सामना दोनही खेळाडू खेळाडूंच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतोय.
मारला तरी चल.
आता मात्र अजून एक यशस्वी पकड अर्थात सहानुभूती संघाकडून झालेली दिसते. आता कुतुबाचा पाडा
ए लागलं बघ ए.
शंभर रुपये. सामना मात्र अटीतटीचा आपण पाहतो आठ बारा.
आणि हा चोट आमचा.
विक्रांत मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सहानुभूतीच्या प्रांगणामध्ये आतापर्यंत तेजस भोसलेच्या माध्यमातून देखील खूप चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण या ठिकाणी पाहिलं. आणि आता मात्र विक्रांत या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा मात्र करणार आणि नक्कीच पुन्हा एकदा त्या ठिकाणी एक एकलच मध्यरक्षक असताना दोन्ही भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
जाऊ दे रे, काय नाही. टायमिंग चालू नाही हो. आता त्याला कशाला पाठवला?
चांगल्या पद्धतीने पकड मात्र त्या ठिकाणी विक्रांत भोई याला मात्र झाली आणि अजून एक गुण म्हणजेच आता आठ तेरा.
मध्ये
सौरभ सौरभची भूमिका या ठिकाणी
सिद्ध्या, आज कोचिंग चांगली झाली.
भोंगा वाजला जिग्नेश इथे यशस्वी ठरणार का? काहीसा आशेचं किरण मात्र जिग्नेशच्या माध्यमातून या ठिकाणी होणार का? का नाही? अग्निकांडाचा मात्र
शाबास शाबास.
लवेश खळे मात्र चढाईसाठी येतोय आणि
आणलंच नाही, घेऊन येऊ आपण.
लवेश आपल्यासाठीच एक बक्षीस मात्र निनादजी मांजरेकर यांच्याकडून शिल्लक आहे. बोनस मध्ये बक्षीस आलेलं आहे.
पुतळ्याच्या पायाची जायचं ना तिकडे.
वा जिग्नेश मानकर आपले इसकी आवाज आहे बक्षिसांची खैरात. याला म्हणतात कबड्डी, याला म्हणतात प्रोत्साहन, याला म्हणतात रसिक मनावर बिंबवणारी आणि चिरकाळ स्मरणात राहणारी स्पर्धा. आठ पंधरा.
ए, वेदू चालू ठेव, वेदू चालू ठेव.
काहीसा काळ.